तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत अशा दोन स्टॉक्सबद्दल ज्याच्यामध्ये मंथली टाइम फ्रेमवरती खूप चांगला ब्रेकआउट येताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. आणि जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करत असाल, पोझिशनल ट्रेडिंग करत असाल तर नक्कीच ह्या स्टॉक्सना तुमच्या वॉचलिस्टमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी ॲड करू शकता. तर मित्रांनो, ह्या स्टॉकची खासियत ही आहे की हे स्टॉक जे आहे ते फंडामेंटली आणि टेक्निकली दोन्ही बाजूने खूप काय आहेत ह्या ठिकाणी स्ट्रॉंग आहेत. आणि जर मित्रांनो असे टेक्नो फंडा कॉल्स जे असतात ते जनरली काय होतात, मार्केटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करतात जेव्हा जेव्हा ह्यांच्यामध्ये ब्रेकआउट येतो तेव्हा. सो मित्रांनो, आज ह्या स्टॉकमध्ये आपण प्रॉपर ॲनालिसिस करणार आहोत, काय टार्गेट असेल, काय स्टॉप लॉस असतील, ह्याविषयी मी तुम्हाला सविस्तररित्या माहिती देणार आहे. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनू शकतील. मित्रांनो, सध्या तुमच्या सपोर्टची मला ह्या ठिकाणी खूप जास्त गरज आहे. एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी फार फार ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. सो प्लीज मित्रांनो सपोर्ट करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद जगाला दाखवून द्या. सो चला मित्रांनो, आता आपण जास्त वेळ नाही तेवढ्यात आणि सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. ज्या पहिल्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार त्याचं नाव आहे सोना BLW precision forgings. Okay, आता मित्रांनो ही जी काही कंपनी आहे ह्यामध्ये तुम्ही बघू शकता फंडामेंटली सुद्धा खूप चांगली कंपनी आहे. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो कंपनीने काय केलेलं आहे, ह्या ठिकाणी ह्या स्टॉक प्राईसने एक ट्रँग्युलर पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे. आता ह्याला तुम्ही काय म्हणू शकता, सिमेट्रिक ट्रँगल पॅटर्न सुद्धा म्हणू शकता. आणि त्याचसोबत मित्रांनो हा जो काही ब्लू झोन होता तो ह्यासाठी एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता, तो सुद्धा ह्या कंपनीने काय केलेला आहे, फायनली ह्या ठिकाणी ब्रेक केलेला आहे. मंथली टाइम फ्रेमवरती बराच वेळ कन्सॉलिडेट केल्यानंतर फायनली ह्या स्टॉकने काय दिलेलं आहे, ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. वीकली टाइम फ्रेमवरती बघू शकता मित्रांनो, खूप हेल्दी आणि चांगली कॅन्डल आपल्याला ह्या ठिकाणी बनताना दिसते आणि खूप चांगले व्हॉल्यूमसुद्धा ह्या ठिकाणी येताना आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता मित्रांनो ह्या ठिकाणी ब्रेकआउट तर दिलेला आहे. आता आपण ह्या ठिकाणी काय करू शकतो, ह्यामध्ये एंट्री घेऊ शकतो. डेली टाइम फ्रेमवरती जर आपण ह्या ठिकाणी स्विच झालो तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हायेस्ट व्हॉल्यूम आपल्याला डेली टाइम फ्रेमवरती आपल्याला पाहायला मिळतो. अर्थातच ह्या ठिकाणी एक जी कॅन्डल बनलेली आहे ती थोडीशी आपल्याला भीती दाखवते, कारण अप्पर वीक जी आहे ती या कॅन्डलची खूप जास्त मोठी आहे. सो मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, रिटेस्ट होण्याची वाट बघू शकता. ज्यावेळेला स्टॉक काय करेल ह्या ठिकाणी थोडासा रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करेल आणि एक हेल्दी कॅन्डल बनवेल, त्यावेळी तुम्ही काय करू शकता, ह्यामध्ये एंट्री करू शकता. ओके, आणि मित्रांनो तुमचा स्टॉप लॉस कुठे राहील, स्टॉप लॉस तुमचा मित्रांनो राहील स्विंग लोचा. ओके, म्हणजे ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस तुमचा ठेवू शकता 684 रुपये 60 पैशांच्या आसपास. आणि वरील साईडला मित्रांनो टार्गेट खूप चांगलं ह्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं. साधारणतः मला वाटतं ह्याचा जो लाईफ टाईम हा होता 828 रुपयांपर्यंत टार्गेट आपल्याला ह्या स्टॉकमध्ये ह्या ठिकाणी मिळू शकतं. सो मित्रांनो ह्या स्टॉकला तुमच्या वॉचलिस्टमध्ये तुम्ही नक्की ॲड करा. आता जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं जे नाव आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहूया, तो स्टॉक कोणता आहे. ओके, आता मित्रांनो जो नेक्स्ट स्टॉक आहे त्याचं नाव आहे कॅन्टॅबिल रिटेल. ओके, आता मित्रांनो कॅन्टॅबिल रिटेल हा जो काही स्टॉक आहे ह्यामध्ये सुद्धा एक चांगला ब्रेकआउट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. वीकली टाइम फ्रेमवरती जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर ह्या ठिकाणी स्टॉकने काय केलेलं आहे, एक चांगला पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे, एक वेज पॅटर्न ह्या ठिकाणी बनवलेला आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. आणि जो काही ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट रेजिस्टन्स झोन होता तो ह्या स्टॉकने फायनली काय केलेला आहे, ब्रेक केलेला आहे. वीकली टाइम फ्रेमवरती खूप चांगली आणि हेल्दी कॅन्डल बनलेली आहे असं सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. आणि व्हॉल्यूम्स तुम्ही बघू शकता खूप हायेस्ट लेवलवर ह्या ठिकाणी व्हॉल्यूम्स आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ओके, सो ह्यामुळे आपल्याला आणखीन जास्त कॉन्फिडन्स येईल आणि स्टॉक फंडामेंटली ही खूप जास्त स्ट्रॉंग आहे. सो मित्रांनो, आता तुम्ही काय करू शकता, डेली टाइम फ्रेमवरती जर आपण ह्या ठिकाणी स्विच झालो तर इमिडिएटली तुम्ही ह्या ठिकाणी मित्रांनो एंट्री करू शकता. आता ह्या ठिकाणी जर आपण एंट्री केली, सो ह्या ठिकाणी आपला जो स्टॉप लॉस असेल तो स्टॉप लॉस किती आपण ठेवू शकतो, एक साधारणतः माझ्या मते तुम्ही जो स्टॉप लॉस ह्या ठिकाणी ठेवू शकता 263 रुपये 40 पैशांचा स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता. ज्यावेळेला त्या लेवलच्या खाली मार्केट क्लोज होईल त्यावेळेला तुम्ही ह्यातून काय करू शकता, एक्झिट करू शकता. आता आपण विचार करूया टार्गेटचा. सो मित्रांनो, जे पहिलं टार्गेट असेल ते असेल माझ्या मते 317 रुपये 50 पैशांच्या आसपास, म्हणजे 1:1 टार्गेट तर आपल्याला ह्या ठिकाणी इझिली अचीव होऊ शकतं, इझिली मिळू शकतं. आणि मित्रांनो, जर ह्याने लाईफ टाईम हाय जर क्रॉस केला तर कदाचित 1:2 पर्यंतचे टार्गेटसुद्धा आपल्याला इझिली ह्या ठिकाणी मिळू शकतात. ओके, सो आणि मित्रांनो, जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं तर हा जो स्टॉक आहे, ठीक आहे, तो काय करत आहे, एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न सुद्धा बनवताना आपल्याला ह्या ठिकाणी काय होत आहे, दिसत आहे किंवा प्रतीत होत आहे. आता ह्या ठिकाणी जर तुम्ही आणखीन एक असा पॅटर्न ड्रॉ केला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्टॉक एका अपट्रेंडमध्ये होता आणि अशा पद्धतीचा एक फ्लॅग बनवला आणि त्यानंतर त्याने ब्रेकआउट दिला. सो फंडामेंटली पण स्टॉक स्ट्रॉंग आहे, पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनवतोय, वेज पॅटर्न बनवतोय आणि खूप चांगल्या हेल्दी व्हॉल्यूम्सने ह्याने ब्रेकआउट दिलेला आहे. सो माझ्या मते हा स्टॉक खूप चांगल्या पद्धतीने पुढील आठवड्यामध्ये परफॉर्म करू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो, ह्या दोन्ही स्टॉकला तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये ॲड करा. आणि मित्रांनो, ही कोणती बाईंग रेकमेंडेशन आहे ही गोष्ट लक्षात ठेवा, हे फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस आहे तुमच्या एज्युकेशनल पर्पजसाठी. ओके, सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.